नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगड तालुक्यातील हलकर्णी येथील अथर्व इंटरट्रेंड प्रायव्हेट लिमिटेड संचलित दौलत शेतकरी साखर कारखानामार्फत ऊस विकास अंतर्गत कार्यशाळा आयोजित करण्यात आली. यावेळी प्रास्ताविक युवराज पाटील यांनी केलं. त्यांनी ऊस उत्पादन वाढीसाठी फवारणी मशागतबद्दल माहिती दिली. तसेच शेतकऱ्यांना सबसिडी संदर्भात माहिती दिली. ॲग्रीबोट ड्रोन प्रमुख राहुल मगदूम यांनी ड्रोन फवारणीबाबत माहिती दिली. ड्रोन सल्लागार यांनी शेतकऱ्यांना ड्रोन फवारणी व त्यांचे फायदे जाणून दिले. ड्रोन हे फ्लाइंग मशीन आहे. ऊसासह सर्व पिकाच्या वाढीसाठी आवश्यक आहे. योग्य वेळेला जर पिकाला फवारणी न केल्यास होणारे दुष्परिणाम समजून सांगितले. चंदगड तालुक्यात अथर्व दौलत साखर कारखान्याचे चेअरमन मानसिंग खोराटे यांचे आभार मानावे लागेल की चंदगड सारख्या भागात कारखान्यामार्फत शेतकऱ्यांच्या ऊस उत्पादक वाढीसाठी ड्रोन तंत्रज्ञानाचा वापर करून उत्पादन वाढीसाठी उपलब्ध करून दिला. त्यांनी कारखाना व्यवस्थापन, शेती विभागाचं कौतुक राहुल मगदूम यांनी केलं व ड्रोनद्वारे ऊसावर फवारणीची प्रात्यक्षिक दाखवण्यात आली. यावेळी उपस्थित अथर्व दौलत कारखान्याचे चेअरमन मानसिंग खोराटे यांच्या मार्गदर्शनाखाली कारखान्याचे शेती अधिकारी युवराज पाटील, डेव्हलपमेंट अधिकारी नवकुडकर, सुरक्षा विभाग साळुखे रक्ताडे, सहव्यवस्थापनाचे व शेती विभागाचे प्रमुख, सभासद, शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन अश्रू लाड यांनी तर आभार विश्वनाथ ओवळकर यांनी मानले.